अज्ञात टिप्परने वॅगनार कारला जोरदार धडक दिली आणि टिप्पर चालक गाडी घेऊन पसार झाला. मात्र यामध्ये वॅगनार या वाहनाने पेट घेतल्याने संपूर्ण वाहन जळून खाक झाले. सदर घटना यवतमाळच्या घाटंजी ते पांढरकवडा दरम्यान असलेल्या वासरी गावाजवळ घडली. पांढरकवड्यावरून घाटंजीकडे येत असताना वॅगनार या वाहनाला घाटंजीकडून पांढरकवड्याकडे जाणाऱ्या अज्ञात टिप्परने जोरदार धडक दिल्याने यात वॅगनार या कारने पेट घेतला. दरम्यान कारमधील तीन जणांना इजा करणाऱ्या प्रवाशांनी सुखरूप बाहेर काढले. या घटनेत कोणतीही जीवितहानी मात्र झाली नाही. कारचालक जखमी असून सोबतचे अन्य दोघे अपघातानंतर पसार झालेत. कारचालकाला ग्रामीण रुग्णालयात प्रथमोपचार करून यवतमाळला खासगी रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले.